हाय मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. गव्हाच्या पिठाचा आणि तांदळाच्या पिठाचा डोसा. तर मी तो कसा बनवणार तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. मी गव्हाचं पीठ घेतलं आहे एक बाऊल आणि त्यानंतर एक बाऊल मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी ह्या दोन्ही पिठांमध्ये कांदा चिरलेला एक, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकणार आहे व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर मी थोडंसं ह्याच्यामध्ये मी जिरे टाकणार आहे अर्धा चमचा. त्यानंतर मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकणार आहे आणि त्यानंतर मी हळद टाकणार आहे थोडीशी ह्याच्यामध्ये. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे अगोदर, कारण कांदा आपल्याला फोडून हवा व्यवस्थित छानपैकी. आणि हे व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर मी ह्यामध्ये मी पाणी ओतणार आहे आणि ह्याचं एक जा पातळमध्ये बॅटर करून घेणार आहे पूर्ण मिक्स हलवून एकदम छानपैकी. ह्याच्यात गुठल्या नाही राहिल्या पाहिजे, व्यवस्थित एकदम. अगोदर चमच्याने हलवून घेणार आहे, थोडं थोडं पाणी टाकून, एकदम नाही पूर्ण पाणी टाकायचं. आणि ह्याच्यामध्ये हाताने ज्या गुठल्या पण होतात त्या आपण हाताने फोडू शकतो. आता मग त्यानंतर मी हे पीठ दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. आता आपले दहा मिनटं झालेले, तुम्ही बघू शकता किती छान पातळ पीठ केलं आहे मी डोश्यासाठी. तर आता मी पॅन फ्राय गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यावर मी थोडंसं तेल लावणार आहे, तुम्ही बघू शकता. आता मी प्याल्याने हे डोस्याचं बॅटर त्याच्यावर टाकते. तुम्ही बघू शकता किती पातळ बनवलं आहे मी हे. अशा प्रकारे याला लावायचं, नंतर साईडने याला तेल ओतायचं आणि याला एक स्लो गॅसवरती भाजून द्यायचं. मग दुसरी साईड पलटायची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गव्हाचा आणि तांदळाच्या पिठाचा डोसा रेडी होतो. तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. आता आपले डोसे रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. थाळीमध्ये मी काढून घेतलेले आहे. बघा अशी गोल्डनरित्या भाजून व्यवस्थित घ्यायचे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद आणि एकदा ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करा.